आपण पाहताय news eighteen lokmat आणि Mudda Maharashtracha मध्ये पहिली बातमी आहे अर्थातच महामोर्चाची. भाजपनं मुंबईमध्ये एक जबरदस्त मोर्चा काढला आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि nawab malik यांच्या राजीनाम्यासाठी भाजप पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या मोर्चाच्या माध्यमातून मंचावरून बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा ठामपणे सांगितलं की nawab malik यांचा राजीनामा घेतल्याशिवाय भाजप स्वस्थ बसणार नाही. या सगळ्या भाजपच्या नेत्यांना थेट येलो गेट पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं होतं आणि या सगळ्या दरम्यान आता देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांनी आरोप केला आहे की आम्हाला वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या रस्त्याने फक्त फिरवत होते, येलो गेट पोलीस स्टेशनला आणलं, थोडा वेळ बसवलं आणि नंतर सोडून दिलं. पण हे नेमकं काय चाललंय तेच माहीत नाही, पोलिसांनाही माहीत नाही नेमकं काय करायचंय ते, असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस, pravin darekar, Ashish Shelar, चंद्रकांत पाटील, किरीट सोमय्या, नितेश राणे यांच्यासह भाजपच्या सर्वच नेत्यांना एका पोलीस व्हॅनमधून नेण्यात आलं. या सगळ्यांना बरंच अंतर फिरवून नंतर येलो गेट पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं, पण नंतर या सगळ्या नेत्यांना लगेचच सोडून देण्यात आलं. आणि पोलिसांच्याही या कृतीबद्दल देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या नेत्यांनी नाराजी व्यक्त केली. nawab malik यांच्या राजीनाम्यासाठी भाजपनं मुंबईतल्या आझाद मैदानात धडक मोर्चा काढला होता. मोर्चात हजारो भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळेला नेत्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. आझाद मैदानातून सुरू झालेला हा मोर्चा मेट्रो सिनेमा चौकात अडवण्यात आला. भाजप नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि यानंतर भाजप नेत्यांना येलो गेट पोलीस स्टेशनला आणण्यात आलं आणि अवघ्या काही मिनिटात या सगळ्या नेत्यांना पोलिसांनी सोडून दिलं. आपण ही तिन्ही दृश्य पाहतो आहोत. आझाद मैदानावर भाजपनं प्रचंड असा मोर्चा काढला. या मोर्चाला बाहेर नेता येणार नाही. साधारणपणे आझाद मैदानावरचा मोर्चा बाहेर नेता येत नाही, इथेच काढता येतो, पण भाजपनं अतिशय आग्रही भूमिका घेतल्यानंतर या मोर्चाला मेट्रोच्या चौकापर्यंत जायला पोलिसांनी परवानगी दिली. पुढे या मेट्रोच्या चौकापर्यंत गेल्यानंतर भाजपच्या सर्व प्रमुख नेत्यांना पोलिसांनी अटक केली.
यानंतर भाजपच्या नेत्यांना येलो गेट पोलीस स्टेशनला नेण्यात आलं, पण खरं तर हा आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या अंतर्गतचा भाग होता. पण विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, काय अधिक माहिती आहे? आता या सगळ्या नेत्यांना सोडलंय का? काय कारवाई केली त्यांच्यावर? का आणलं, बसवलं आणि दहा मिनिटात सोडून दिलं? विशाल.
नक्कीच मिलिंद सर, भाजपचे जे प्रमुख नेते होते, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असतील, भाजप नेते गिरीश महाजन असतील, या नेत्यांना पोलीस स्टेशनमध्ये, येलो गेट पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलं होतं आणि काही मिनिटांमध्येच सोडण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो की येलो गेट पोलीस स्टेशनला अद्यापही पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त जो आहे तो पाहायला मिळतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यासोबत गिरीश महाजन सोबत आहेत. खरं तर ज्या पद्धतीनं आज तुम्ही धडक मोर्चा काढला होता, पोलिसांनी पंचेचाळीस मिनिटं मुंबई दर्शन तुम्हाला केलं आणि त्यानंतर येलो गेट पोलीस स्टेशनला आणलं.
कारण आजचा मोर्चा बघून सरकारची झोपच उडालेली आहे. त्यांना असं वाटलं पाच सात हजार लोक येतील, मोर्चा काढतील, घोषणा देतील आणि निघून जातील. परंतु आज लोकांमध्ये याविषयी म्हणजे नवाब मलिकांच्या राजीनाम्याविषयी लोकांमध्ये एवढा आक्रोश आहे, एवढा संताप आहे आणि आजचा मोर्चा म्हणजे त्याचं प्रतीक आहे. एवढ्या मोठ्या संख्येमध्ये खरं म्हणजे इतक्या मोठ्या संख्येत त्या ठिकाणी लोक आलेले होते, कार्यकर्ते आलेले होते, ते बघून सरकारची खरं झोपच उडालेली आहे. आणि म्हणून त्यांनी मग ज्या पद्धतीने देवेंद्रजींना आम्हाला सगळ्यांना अटक केली या ठिकाणी, अगदी लाईटली घेत आहेत, लाईटली घेतात म्हणजे हा सगळा त्याचा संताप मनातला उद्रेक त्या ठिकाणी दिसत होता. आणि पोलीस प्रशासनाला हाती धरून कालही आपण बघितलं असेल, सगळी ती क्लिप बघितल्यावर कसं पोलीस प्रशासन असेल, सरकारी वकील असेल, कशी यांनी हाताशी धरलेले आहेत. तसंच आज सुद्धा यांनी त्याच पद्धतीने त्यांना डिटेन केलं, त्यांना अटक केली आणि अटक केल्यावर जवळपास पाऊण तास आम्हाला मुंबईत दर्शनच करवलं त्यांनी. म्हणजे इथल्या इथे हा पाच मिनिटाचा रस्ता आहे इथून यायला चार मिनिटाचा, पण पंचेचाळीस पन्नास मिनिटं त्यांनी आम्हाला सगळ्या मुंबईमध्ये फिरवलं आणि सगळ्या मोर्चेकऱ्यांना जाऊ दिलं आणि मग त्यांनी आम्हाला या ठिकाणी आणलं. म्हणजे कुठेतरी सरकार घाबरलेलं आहे, त्याचा परिणाम म्हणजे त्या पोलिसांवर दडपशाही त्यांची आहे आणि त्या माध्यमातून सगळा हा प्रकार चाललेला आहे.
पोलीस यंत्रणेवरती पूर्णपणे दबाव होता. तुम्हाला तुम्ही मगाशी सांगितलं होतं की अनेक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना फोन येत होते.
अगदी मी सांगितलं की सरकारने जेव्हा त्यांना आकडा कळाला असेल तेव्हा त्यांची खऱ्या अर्थाने झोप उडाली आणि म्हणून मग पोलिसांना काही करून दडपशाही करा, यांना थांबवा, यांना पुढे जाऊ नका देऊ, काही करून आणि त्यांना लगेच तात्काळ ताब्यात घ्या, ताब्यात घेऊन पाऊण तास तासभर आम्हाला गाडीत फिरवा मुंबईमध्ये. हे तर फारच भयंकर आहे. असं आजपर्यंत कधी झालं नाही. अनेक आंदोलन आम्ही या ठिकाणी केली, पण जिथे पाच मिनिट लागतात तिथे तास तासभर पाऊण पाऊण तास त्या ठिकाणी मला फिरवतायत. मला वाटतं हे अतिशय चुकीचं आहे, संतापजनक आहे. पण तो ज्या कारणासाठी आता हे आंदोलन होतं ते महत्त्वाचं आहे. नवाब मलिकांचा राजीनामा झालाच पाहिजे, ही आमची ठाम भूमिका आहे. आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत आणि जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत भाजप स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही राजीनाम्यावरती ठाम आहात. खरं तर काल विरोधी पक्ष नेत्यांनी ज्या पद्धतीनं विधिमंडळात जे एकशे सत्तावीस तासाचे स्टिंग ऑपरेशन दिलं त्याच्यामध्ये महत्त्वाच्या बाबतीत झालं तर तुमच्यावरती जो गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, मोकासारखा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे, त्याचं एक षडयंत्र जे आहे ते बाहेर आलं.
हे षडयंत्र होतं पूर्णपणे.
आपणही बघतात सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ आहे. आता कोणी म्हणत असेल बोगस आहे, जोडजाड केली तर त्यांनी इन्क्वायरी करावी, करावी ना त्यांनी इन्क्वायरी सगळी. आणि आमचं म्हणणं आहे की ती केस सगळी सीबीआयकडे तुम्ही सोपवा, सीबीआयच्या माध्यमातून याची चौकशी झाली पाहिजे, कारण इथल्या प्रशासनावर आमचा अधिकार नाही. कारण हे प्रशासनात मिळून ना, त्यात डीजीचा उल्लेख आहे, सीपींचा उल्लेख आहे, डीसीपींचा उल्लेख आहे, त्यांचं बोलणं त्याच्यामध्ये आहे, सगळंच आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून आमची मागणी एकच आहे, सीबीआयच्या मार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी, दूध का दूध पाणी का पाणी होईल.
एकीकडे तुम्ही nawab malik यांच्या राजीनाम्यावरती ठाम आहात, त्यांचे पक्षाध्यक्ष, राष्ट्रीय पक्षाध्यक्ष राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आजही nawab malik यांना पाठीशी घातलंय की अशा पद्धतीने हे जसं राजीनामा घेण्याची गरज नाही म्हणून.
मला वाटतं त्यांना कळत नाही ते काय चूक करतायत. जेवढा राजीनामा लांबेल तेवढे ते खोलामध्ये जातील, तेवढे ते खड्ड्यामध्ये जातील. खरं म्हणजे एवढ्या महत्वाच्या विषयावर, सेन्सिटिव्ह विषयावर त्यांनी एवढा इगो करायलाच नको. म्हणजे कशी चूक करते राष्ट्रवादी काँग्रेस मला समजत नाहीये, परंतु जेवढा राजीनामा लांबेल जेवढा राजीनामा लांबेल तेवढे ते संकटात सापडतील.
हा इशारा आहे महाविकास आघाडीला?
नाही नाही, इशारा नाही, म्हणजे स्वतःच खड्ड्यामध्ये पडण्याचा हा प्रकार आहे. म्हणजे स्वतःहूनच खड्ड्यामध्ये पडण्याचा हा प्रकार आहे, स्वतः खड्ड्यात जाऊन. आमचा इशारा गरज नाही. लोकांमध्ये एवढा उद्रेक आहे, लोकांमध्ये एवढा संताप आहे की आपल्याला त्याची कल्पनाच करता येणार नाही. कारण लोक अशा विषयाला, बाकी विषय सगळे लोक माफ करतील, परंतु राष्ट्रद्रोहासारखा गुन्हा म्हणजे ज्या लोकांनी मुंबईकरांचे जीव घेतलेत अशा लोकांच्या प्रॉपर्ट्या तुम्ही अगदी फुकट भावामध्ये घेतायत, हे लोकांना कळत नाही का? त्याचे पुरावे आहेत, त्याचे पेपर आहेत, आणि असं असताना तुम्ही म्हणाल की आम्ही राजीनामा घेणार नाही, तर मला वाटतं देवच त्यांचं भलं करो.
नाही, एकीकडे इशारात पण देताय तुम्ही, महाविकास आघाडीबरोबर तुमचं एक प्रकारचं युद्ध सुरू झालंय, एक तोप तुम्ही डागलेल्यात, अजून काही दारुगोळा शिल्लक आहे का?
नाही, ते वेळ येईल तेव्हा कळेल, ते आज सांगणं कठीण आहे. परंतु मला वाटतं की आज जे चाललंय राज्यामध्ये, इतके वाईट दिवस, इतकी वाईट अवस्था, इतके षडयंत्र हे राज्यामध्ये पूर्वी कधी नव्हते, कधी नव्हते. इतकी वाईट परिस्थिती या राज्याची आहे. म्हणजे राज्यामध्ये मंत्री म्हणून त्यांच्या खात्याचे काम बघायला कोणी तयार नाही, त्यांना वेळ नाही, सगळे आपल्या आपल्या आवराच्या मागे पडलेले आहेत. आता कसं वाचायचं यात सगळे अडकलेले आहेत.
अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरूच आहे, उद्यापासूनचं कशा प्रकारचं चित्र असणार आहे? कारण का तुम्ही इशारा तर दिलेला आहे, रस्त्यावरती संघर्ष सुरू झालेला आहे.
आमची आमची मागणी स्पष्ट आहे, जोपर्यंत राजीनामा होत नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष सरकारला स्वस्थ बसू देणार नाही. आम्ही बसणार नाही आणि त्यांनाही बसू देणार नाही.
नक्कीच मिलिंद सर, आपल्यासोबत गिरीश महाजन होते, त्यांनी स्पष्टपणे सरकारला इशारा दिलेला आहे आणि जोपर्यंत nawab malik यांचा राजीनामा घेतला जात नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशा पद्धतीचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आणि आता आपण जर या पोलीस स्टेशनच्या बाहेरचं जर दृश्य पाहायला गेलं तर बरेचसे भाजपचे नेते जे आहेत ते आता बाहेर पडलेले आहेत. मात्र सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला येलोगेट पोलीस स्टेशनमधून बाहेर आले त्यावेळेला त्यांनी फक्त माध्यमाला माध्यमांना एक लाईनची प्रतिक्रिया दिली, ती म्हणजे आता संघर्ष जो आहे हा अधिक तीव्रतेचा असेल, त्यामुळे येणाऱ्या काळात आता कशा पद्धतीनं भाजप पावलं टाकतंय हे पाहावं लागेल.
बर विशाल, याच्यात याच्यात दोन गोष्टी आहेत.
मात्र कालच्या ज्या पद्धतीनं
आज जो मोर्चा झाला, खरं तर आझाद मैदानाच्या बाहेर मोर्चाला परवानगी नसते, पण भाजपला मेट्रोपर्यंत मोर्चा काढायला परवानगी देण्यात आली होती. गोष्ट नंबर एक. गोष्ट नंबर दोन, ज्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले होते ते पाहता आगामी महापालिका निवडणुकांच्या करताही हे भाजपचं एक प्रकारे शक्ती प्रदर्शन होतं. आणि तिसरा मुद्दा जो ज्याचा उल्लेख तू आत्ता केलास, भाजपनं खरंच आणखीन काही पत्ते राखून ठेवलेत nawab malik यांच्या विरोधातले किंवा पेनड्राईव्ह बॉम्ब मधले?
नक्कीच मिलिंद सर, खरं तर हाच मुद्द्यावरती आपण धरून मी सांगेन की ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस यांचं आझाद मैदान येथे भाषण झालं त्यावेळेला त्यांनी सांगितलं जितक्या राजीनामा हा लांबवाल तितक्या अडचणीत याल, अजून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आमच्या हातात आहेत अशा प्रकारचा इशारा दिलाय. आणि त्यालाच दुजोरा जो आहे हा गिरीश महाजन यांनी सुद्धा आपल्याला आत्ता या क्षणी दिलेला आहे की जितकं तुम्ही या nawab malik यांचा राजीनामा घ्यायला विलंब कराल तितकं तुम्ही अडचणीत फसाल अशा पद्धतीचा त्यांनी इशारा दिला आहे. आणि दुसरं म्हणजे आझाद मैदान या ठिकाणी जो मोर्चा झाला या ठिकाणी एक प्रकारे भाजपचं हे शक्ती प्रदर्शनच आहे असं आपण म्हणू शकतो. कारण का आझाद मैदानचा जो ज्या ठिकाणी मोर्चा काढण्याचं आणि आंदोलन करण्याची परवानगी दिली होती त्यावेळेला ते मैदान खचाखच भरलं होतं. भाजपचे अनेक मुंबई व्यतिरिक्त इतर जिल्ह्यातनं सुद्धा कार्यकर्ते जे आहेत ते आलेले होते आणि एक प्रकारे हे एक शक्ती प्रदर्शन जे आहे ते करण्यात आलं होतं. खरं तर या मोर्चाला परवानगी जी आहे भाजपची अशी मागणी होती की भायखळा ते आझाद मैदान अशा प्रकारचा मोर्चाला परवानगी देण्यात यावी. त्याच्यावरून आपण एक अंदाज लावू शकतो की भाजपला किती लार्ज स्केल वरती हा मोर्चा करायचा होता. मात्र परवानगी नाकारण्यात आली आणि आझाद मैदान ते मेट्रो सिनेमा इथपर्यंतच हा मोर्चाला परवानगी देण्यात आली.
बर
संपूर्ण रस्ता जो आहे हा भरलेला होता आणि त्यानंतर भाजपच्या प्रमुख नेत्यांनी जी आहे ती मागणी केली की आम्ही हा मोर्चा जो आहे हा मंत्रालयाच्या दिशेने घेऊन जाणार आहे. त्यानंतर ज्या पद्धतीनं भाजप नेते आक्रमक झाले त्यावेळेला मग सर्वच नेत्यांना, विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस असतील, pravin darekar असतील, अन्य नेते होते, या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
बर बर
पंचेचाळीस मिनिटं त्यांना मुंबईतील अनेक जे महत्त्वाचे पोलीस स्टेशन्स आहेत त्या त्या ठिकाणी फिरवण्यात आलं आणि शेवटला त्यांना yellow gate police स्टेशनमध्ये आणण्यात आलं. पाच मिनिटांमध्ये त्यांना अटक दाखवून जे आहे ते संपूर्ण कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सोडून देण्यात आलेलं आहे.
सोडून देण्यात आले.
मात्र हा संघर्ष जो आहे हा अधिक तीव्र होण्याची आता दाट शक्यता आहे.
बर बर
मिलिंद सर.
बर विशाल, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. धन्यवाद विशाल. आणि या मोर्चाच्या दरम्यान विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी काय म्हटलं आणि किती आक्रमक झाले भाजप हे देवेंद्र फडणवीस यांच्या बोलण्यातनं लक्षात येतं, आपण ऐकूया.
काय नेमकं घडलं? सोडलेला आहे पण आमचा संघर्ष सुरू राहील. सोडलेला आहे पण आमचा संघर्ष सुरू राहील. सोडलेला आहे पण आमचा संघर्ष सुरू राहील. सोडलेला आहे पण आमचा संघर्ष सुरू राहील.
देवेंद्र फडणवीस यांना येलो गेट पोलीस स्टेशनमधनं जेव्हा या सगळ्या नेत्यांना सोडण्यात आलं तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय की आम्हाला आत्ता सोडलंय पण आमचा संघर्ष सुरू राहील. आज दिवसभराकरता सभागृहाचंही कामकाज तहकूब करण्यात आलं होतं, त्यामुळे आज कामकाज झालं नाही. पण देवेंद्र फडणवीस यांनी काल जो पेनड्राईव्ह बॉम्ब टाकला होता तर त्या संदर्भात गृहमंत्री काय उत्तर देतात आणि हा सगळा विषय पुढे कसा जातो, भाजप आणखीन खिशातनं पत्ते काय काढतो हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे. एक छोटासा ब्रेक घेऊयात. आपण पाहताय Mudda Maharashtracha. मुंबईचे पोलीस आयुक्त संजय पांडे यांची गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासोबतची बैठक काही मिनिटांपूर्वी संपली आहे. संजय पांडे यांच्यासोबत सुषमा चव्हाण या देखील गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांना भेटण्यासाठी गेल्या होत्या. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आरोपांच्या संदर्भात गृहमंत्र्यांनी या दोघांकडूनही काही माहिती घेतल्याचं कळतं. ही आहे या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी. या दोन्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्यासोबत संपलेली आहे. विनोद पाटील आपले विनोद राठोड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विनोद, काय अधिक माहिती आहे, काय झालं या बैठकीत नेमकं? विनोद, माझा आवाज येतोय? या बैठकीत नेमकं काय झालं गृहमंत्र्यांच्या सोबत या दोन्ही वरिष्ठ नेत्यांची बातचीत? विनोद, आवाज तुझा नीट येत नाहीये, कदाचित नेटवर्कची काहीतरी अडचण आहे. पण काल देवेंद्र फडणवीस यांनी जो पेनड्राईव्ह दिला होता त्यात व्हिडिओ होते, सरकारी वकिलांवर काही थेट आरोप झाले होते, त्यांच्या बोलण्याचा त्यांच्या कार्यालयातलाच व्हिडिओ देण्यात आला होता. त्या अनुषंगानं या तिघांमध्येही चर्चा झाल्याचं कळतं. यासोबत या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.